नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कोणत्याही खास प्रसंगी महाराष्ट्रात साडी नेसण्याला खास महत्त्व दिले जाते आणि त्यातही खास करून काठपदर साडी. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशन देखील बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले आपल्याला दिसून येत आहेत. तर सध्याच्या ट्रेंडनुसार काठपदराच्या साड्यांऐवजी कोणती साडीचा जास्त ट्रेंड चालू आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे सध्या अशा या लेटेस्ट प्रकारच्या डोला सिल्क साडीची खूप फॅशन आहे. डोला सिल्कपासून बनवलेल्या साड्या त्यांच्या सुरेखपणा, कोमलता आणि अष्टपैलुत्वासाठी ओळखल्या जातात. डोला सिल्क साडी ही वजनाला एकदम हलकी असते आणि या साडीचे सूतही एकदम मऊ असते, त्यामुळे ही साडी एकदम चोपून बसते. ही साडी नेसल्यानंतर खूप सुंदर दिसते. या साडीचा मेन बॉडीचा कलर हा पदर आणि काठांपेक्षा वेगळा असतो. या साडीचा दर्जा आणि धाग्यांची डिझाईन यानुसार साडीची किंमत ठरते. या साडीवर सेल्फ डिझाईन असते आणि या साडीवरील डिझाईन आणि शाईन आणि खूप मऊ सूत असल्यामुळे ही साडी महिलांच्या जास्त पसंतीत आलेली दिसून येते. डोला सिल्क म्हणजे काठही खूप सॉफ्ट असतात आणि पदरही खूप सॉफ्ट असतो. बहुतेक साड्यांमध्ये साडीचा कलर आणि काठाचा कलर सेमच असतो. या साडीवर पूर्ण सेल्फ डिझाईनमध्ये जरी वर्क केलेले असते. काही साड्यांवर कॉपर जरी वर्क केलेले दिसून येते, तर काही साड्यांवर गोल्डन किंवा सिल्वर जरी वर्क केलेले दिसून येते. कॉपर, गोल्डन किंवा सिल्वर जरी वर्क केल्यामुळे या साडीला खूप शाईन येते, त्यामुळे ही साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. जर तुम्हाला एखाद्या लग्न समारंभामध्ये किंवा कोणत्या कार्यक्रमांमध्ये खूप रॉयल आणि अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर तुम्ही डोला सिल्क साडी नक्कीच निवडू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, ही साडी नेसल्यानंतर खूप चोपून बसते आणि कॅरी करायला सुद्धा खूप सोपी जाते. त्यामुळे लग्न समारंभासाठी तुम्ही नक्कीच ही साडी निवडू शकता.